नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सुक्याची रेसिपी बघणार आहे. सुका म्हणजे सुकट कसं बनवायचं ते बघणार आहे. सुकटामध्ये वेगवेगळे प्रकार येतात, जसं जवला, सोडे असतात, बोंबील असतात, कर्दी असते, तसे वेगवेगळे प्रकार. त्यातले आज आपण कर्दीची रेसिपी बघणार आहे. सुकी कर्दी कशी बनवतात ती साध्या भाकरीबरोबर आपल्या खाल्ली तरी खूप छान लागते, भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागते. आता पावसाळ्याचा सीझन आला आहे, पावसाळ्याच्या सीझनमध्ये मच्छीवाल्या भरपूर कमी येतात मग आणि बाहेर जायचा पण कंटाळा येतो. मग काय करायचं अशा वेळी, मग मे महिन्यामध्ये एकदा जर सुकट भरलं तर आपण ह्या 2-3 महिन्यात बनवू शकतो. चला तर मग सुकटाची आपण रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. करदी बनवायला हे 1 वाटी करदी घेतली आहे मी सुकी, त्याचं पाठचे पुढचे असे डोके काढून घेतले आहेत आणि अर्धा तास जरा पाण्यात ठेवले आहेत. पाण्यात जरा नरम पण पडतात आणि स्वच्छ धुपले पण जातात करदी, म्हणून पाण्यामध्ये ठेवले घालून साध्या. त्याला बनवायला घेऊया आपण. गॅसवर कढई ठेवली आहे मी, त्यात तेल टाकते 2 चमचे. कढई आपली चांगली तापली आहे, त्यात हा एक कांदा कापला आहे तो टाकते. कढीपत्त्याचे 4-5 पानं टाकते. थोडा गुलाबी करून घ्यायचा आहे कांदा तेलावर. कांदा थोडा भाजला आहे आपला, लाल झाला आहे. त्यात आता आलं लसूणची पेस्ट टाकते अर्धा चमचा. हे छान परतून घ्यायचे तेलावर. हळद टाकते छोटा चमचा, 1 चमचा लाल तिखट आहे, चमचा छोटा आहे माझा आणि जास्त प्रमाणात तिखट आहे म्हणून मी एकच चमचा टाकते हा छोट्या साईजचा. त्याच मापाने अर्धा चमचा गरम मसाला टाकते. लाल तिखट गरम मसाला सर्व घरीच बनवलेला आहे मी. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले छान परतले. आता ह्याच्यात एक टॅमॅटो कापला आहे मी बारीक, तो टाकते. टॅमॅटो छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता ही पाण्यात घातलेली करंदी काढून घ्यायची आणि त्यात टाकायची आपल्याला. त्याच्यात ही करंदी टाकूया.
सर्व करदी स्वच्छ धुवून याच्यात टाकली आहे मी. आता हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सर्व छान मिक्स करून घेतलं. त्याच्यावर आपण फक्त पाणी थोडंसं शिंपडायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. वाफेवर छान शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झालेत, करदी आपली छान नरम झाली आहे, सुकली पण आहे. ह्याच्यात तुम्हाला बटाटा पाहिजे तर बटाटा पण टाकू शकता, मी नाही टाकला आहे. आता त्याच्यात कोकम टाकली आहे मी 3-4 फोडी. एकदम सुकीच करते मी करदी. थोडंसं परत पाणी शिंपडायचं आहे म्हणून जास्त सुकी झाले. आता 2 मिनटं झाकूया. आता कोकम घातले म्हणून थोडीशी कोथिंबीर घालते आणि झाकून ठेवते. 2 मिनटं झालेत, करदी आपली छान झाली. आता सर्व करायला घेऊया. गॅस बंद करते मी आता. अशी आपली गरमागरम छान झणझणीत अशी आपली सुकी करदी रेडी आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण छान लागते. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी.